सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज समता सैनिक दल स्थापना दिवस व महाड क्रांती दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. असेच व्हिडिओ आवडल्यास R K BHATKAR YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
आदर्श स्त्रीरत्ने पोचलेला आहे, म्हणजे भिक्खुनी सुद्धा झालेल्या होत्या आणि त्यांचीच माहिती तुम्हाला आजच्या विषयामध्ये मी सांगणार आहे. बुद्धाच्या काळात होऊन गेलेल्या महिला आदर्श त्या कशा ठरल्या बा आदर्श नाही का? आता आपल्याला सांगितलं आताच्या विषयामध्ये आदर्श बौद्ध कसा असायला पाहिजे, आदर्श महिला बौद्ध महिला कशी असायला पाहिजे, आहे की नाही? त्याचप्रमाणे त्या काळामध्ये आदर्श स्त्रिया कशा झाल्या हे या विषयामध्ये सविस्तर सांगितलं जाईल. एक नंबर टाका महाप्रजापती गौतमी, यशोधरा, माता यशोधरा, खेमा खेमा, किसा गौतमी, विशाखा, सुजाता, तारा, पटाचारा, शोभना, भद्रा कुंडकलेशा, कुंडकलेशा, भद्रा कत्यायनी, कत्यायनी, खजुत्तरा, खजुत्तरा, सुप्रवासा, सुप्रिया, मल्लिका आहे, मल्लिका आहे, सुभा आहे, चारुमती आहे, भुक्ती आहे, राजश्री आहे, राजकन्या कोजो आहे, अनुला आहे, भद्रा कुंडकेश आहे, भद्रा कत्यायनी आहे, अशा अनेक, काय म्हटलं मी, अशा अनेक महिला भगवान बुद्धाच्या काळामध्ये अहरंत पदा पदाला पोचलेल्या आहेत. अनेक महिला भिक्खुनी झालेल्या आहेत आणि काही महिला भिक्खुनी न होता भगवंताचं प्रवचन ऐकायच्या, त्यामुळे त्याही अरहंत पदाला पोहोचलेल्या आहेत. तर यामध्ये सतरा अठरा जेवढ्या लिहिल्या असेल तेवढ्या तेवढ्याही मी सांगणार नाही, कारण तेवढ्या सांगितल्या तर दिवस उजाडून जाईल नाही का. म्हणून त्यातल्या काही ठराविक सांगते आणि बाकीचं तुम्ही पुस्तक घेऊन वाचून काढायचं किंवा आता मोबाईलला निघालेले आहेत नाही का, मोबाईलवर बघून घ्यायचं. तर लक्ष द्या, आता लिहून झालं सगळ्यांचं. आता हा विषय फक्त ऐकण्यातच आहे, लिखाण तर झालेलंच आहे, तर शांततेने ऐकून घ्या. आता महाप्रजापती गौतमी, तर महाजा महाप्रजापती गौतमी कोण होती? आता विषय तर झालेला आहे तरी आम्हाला आठवत नाही. मग ती भगवान बुद्धाची मावशी होती, कोणी म्हणते भगवान बुद्धाची आई होती. आता भगवान बुद्धाला आई वडील होते का? प्रश्न पहिला हा आहे. मग ह्याच्यातच तर आम्ही कन्फ्युज होतो ना, हाय की नाही? सिद्धार्थाची मावशी होती, आई तर महामाया होती, महामायाचं तर निधन झालेलं होतं. आणि मग लहानाचं मोठं पण कोणी केलं? महाप्रजापती गौतमीने केलं. मग ते बुद्धाची होती का? नाही. बुद्ध तर एकटेच आहेत ना, बुद्धाला कोणीच नाही, हाय की नाही? हे सिद्धार्थाची मावशी होती महाप्रजापती गौतमी. मग सिद्धार्थाने गृहत्याग केलेला होता नाही का? रोहिणी नदीच्या पाण्याच्या वाटपावरून सिद्धार्थाने गृहत्याग केला. गृहत्याग केल्याच्या नंतर ते जंगलामध्ये गेले. मग त्यांना एवढा तपस्या करूनही ज्ञान प्राप्त झालेलं नव्हतं, हाय की नाही? मग त्यांनी सुजाताच्या हातची खीर सेवन केलं. मग ते बुद्धगयेच्या दिशेने आले. मग बुद्ध गयेच्या तिथे बोधिवृक्षाखाली त्यांनी ध्यानस्थ बसले. त्यानंतर त्यांना ज्ञान प्राप्त झालं आणि म्हणून मग ते बुद्ध झाले नाही का? भगवान बुद्ध नंतर झाले ना. मग बुद्ध झाल्याच्या नंतर ते अनेक ठिकाणी प्रचार आणि प्रसार करू लागले वयाच्या ऐंशीव्या वर्षापर्यंत, है ना? वयाच्या ऐंशीव्या वर्षी त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. मग ते जिथे तिथे जाऊन आपलं प्रवचन द्यायचे. मग असंच करत करत ते एका ठिकाणी गेले होते, ते प्रवचन द्यायचे. मग या महा महाप्रजापती गौतमीला असं वाटलं की अनेक लोकांचा संघ तयार झालेला होता, म्हणजे यश असेल, ते काश्यप बंधू असेल, म्हणजे जे जे लोक बुद्धाच्या सानिध्यात यायचे ते ते भिक्खू होत गेलेले होते, म्हणजे अनेक लोक भंते झालेले होते त्या काळामध्ये. तर मग ह्या महाप्रजापती गौतमीला वाटलं की पुरुष वर्ग जर भंते होऊन धम्माचा प्रचार करत असेल तर आम्ही महिला सुद्धा काही कुठे कमी नाही, है की नाही? मग आजच्या क्षेत्रात जर बघितलं तुम्ही तर प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आहे, है ना? मग ते चपराशापासून तर कलेक्टर पर्यंत महिला आहे आज आज आहे, है ना? तर त्याही काळामध्ये मग त्या महाप्रजापती गौतमीला वाटलं की पुरुष जर एवढं काम करत असेल, धम्माचा प्रचार करत असेल, तर मग आम्ही सुद्धा केलं पाहिजे. म्हणून त्या आपल्या आजूबाजूच्या पाचशे महिलांना गोळा केलं आणि पाचशे महिलांचा संघ घेऊन ते भगवंताकडे गेलेले असतात. भगवंत.